काय बाई, मी आल्यापासून फोनच नाही केला मला. हां, मी वाट पाहिली बाई तुझ्या फोनाची, पण तू काय मला फोनच नाही केला. अगं शीतल, <clears throat> phone करायचा होता पण मला टाइमच नाही भेटला. पण माझ्या आत्ता लक्षात आलं, तुला इथं होता सांगायचं होतं पण मला ध्यानच नाही राहिलं, आत्ता माझ्या लक्षात आलं. <laughs> काय सांगायचं होतं काही? अगं मी तिथं पंधरा दिवस राहिले तेव्हा नाही सांगितलं आणि तुला ध्यान नाही राहिलं ना, आता काय सांगायचंय? बघ हसण्यावारी नको घेऊ, मी काय सांगते ना ते जरा ध्यान देऊन ऐक, नाही तर घेऊन घ्यायला नको करू. ऐक. बोल, काय बोलती बोल. कोण नाही तिथं, मी एकटीच बसलेले आहे, बोल. येईन पटकन कोणी आणि ऐकन मग, बोल लवकर. अगं ते तुझ्या जावाला लेकरू बाळ नाही काही, ती नुसती बसून तुझ्या पोराला घेऊ घेऊ वांजुटी ती, तिला लेकरू लई देऊ नको तिच्या हातात. तिला तर खरं आहे ना, तिला अगर पैसे आसपास भटकून बी नको देऊ. हा वांजुटी ती, चांगलं नसतं ती. अगं आई, पण असं घरात कुठं चालत राहतं का? हां, जर तिच्या पैसे पोरगं नाही दिलं तर माझ्या सासूला किती राग येतो. हां, आणि मग होते ना घरात भांडणं. ते ते तर नसते, त्या पोराच्या आसपासच भटकत राहत्या. माझ्या सोन्या बी नसतं तिच्या जवळ असं गप्प बसतो, लय माझ्याचं खेळतो बाई. आणि मी कसं त्याला त्याला त्याच्या पैसे तिच्या पैसे नको देऊ का? तू सांग बरं मला. अगं मी सांगते तसं कर. ती जवळ आली का लगेच सोन्याला थोडा चिमटा काढायचा, म्हणजे सोन्या लगेच रडायला लागन. मग तो रडतो रडतो म्हणून द्यायचंच नाही तिच्याकडं, विषय खतम ना. म्हणजे भांडणं नको आणि तुझं पोरगा तिच्याकडे जात नाही. आपल्या लेकरासाठी असं करायचं बाई, थोडा आपल्याला ताण झाला तर जमन, पोरगं काय तिच्याजवळ देऊ नको बाई, तू सात नवसाचं पोरगं आहे. हा आई, असंच करीन मी आता, असंच करीन. बरं झालं तुम्हाला सांगितलं. हा आता त्या वांजुटीपाशी मी पोरगच देत नाही बाई, मा एक तर लय नवसाचं पोरगं आहे बाई. आणि माझ्या सोन्याला बी तिची सवय लागन बाई, एक तर तिला नाही लेकरू बाळ, मग कुठं त्या वांजुटीच्या भरोश्यावर देऊ मा पोरगं मी. आणि तुझी सासू बरी का? हां वागत तुझ्या संग नीट नाटकी काहीच त्या नाही त्या राधा राधा माझी राधा माझी राधा तुझ्या संग नीट बोलती का? हां काय ग? हा भाई, माझी सासू काय करीती, मी देते काय तिला? हा ती दोन शब्द बोलली तर मी चार शब्द बोलून मोकळी होते. मी नाही भेट बीत बाई, माझ्या सासूचं विचारू नको, मी तिला भेटत नाही. शीतल, हे शीतल, अगं सोन्या काय करीतो? हा आली मी सोन्याकडं. हाय ठेवू का ग फोन? ते आली माई जाऊ. आता मी ना तू सांगितलं तसंच करीते. हा आता ना सोन्याला ते घ्यायला लागले का सोन्याला चिमटा घेते, म्हणजे सोन्या रडन. हा तसंच कर, तिला अजिबात सोन्याला घेऊन नको देऊ. ठेवी ते मी फोन आता आलेली ती. हा पण सोन्याला त्याच्याकडे देऊ नका. नाही नाही, ठेव लवकर फोन ठेव. बाई माझं लेकरू आठ दिवस गेलतं ग बाई, माझं मन सुद्धा नाही लागलं ग बाई, कामाचं सुद्धा मन नव्हतं रमत बाई. शीतल, मला सोन्याची सवय लागली ना, माझं मनच नाही लागत बाई. आठ दिवस गेला ना जसं मला असं नुसतं खायला उठत होतं. हो बाई, घडीभर सोन्याला आहे ना घेते बाई मांडीवर, आठ दिवस नुसतं सुनं सुनं वाटत होतं मला, माझ्या लेकराला घेते बाई मी मांडीवर. आता आहे ना मी सोन्याला ना चिमटा घेते, म्हणजे सोन्या ना रडन, म्हणजे मला आहे ना तिच्या मांडीवर द्यायची पाळी नाही येणार.
अगं बाई, ह्यो तर आता खेळत होता, लगेच कसं काय रडायला लागला बाई? हा, आता खेळता खेळता. शीतल, तू काही केलं काय? पोरगा आता खेळत होता, लगेच रडायला लागलं. हा, म्हणजे तुम्हाला काय बोलायचंय? हा, मी माझ्या लेकराला काही करेन का? आणि मी त्याला काही करेन म्हणून ते रडन का? आईपाशी कोणतं लेकरू रडत राहतं का? हा, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? तुम्ही माझ्यापेक्षा जादा जीव लाविता काय सोन्याला? हा, माझ्या लेकरू आहे, मी काही नाही करू शकत त्याला. तुम्ही असं कसं काय बोलल्या? अगं शीतल, मी माझ्या माझ्यात म्हणले बा, तुला कशाचा एवढा राग आला ग? हा, मी माझ्या माझ्यात म्हणत होते, मला बी माहिती आहे कोणत्याही लेकराला काही नाही करू शकत. हा, तुला कशाचा एवढा राग आला? हा, इथून पुढे ना तुम्ही ना माझ्या सोन्याच्या आसपास सुद्धा भटकायचं नाही. हा, तुम्हाला सांगून ठेवते, तुम्ही तुमचं काम आणि तिकडेच बघायचं, इकडे माझ्या लेकरापाशी अजिबात यायचं नाही. काम द्या ते सोडून चालत माझ्या लेकराकडे बोंबलत आणि परत वरून मलाच म्हणून राहिला काही केलं का तू? हा, स्वतःला तर नाहीच नाही, पण दुसऱ्याच्या लेकराला नाही नजर लावून ठेवी का? हा, अजिबात माझ्या लेकरापाशी यायचं नाही, तुम्हाला आधी सांगून ठेवी ते. वांझोट्या कुठल्या? हां, वांझोट्याकडे अजिबात लेकरं द्यायचं नसतं. तुम्ही अजिबात माझ्या लेकराकडे यायचं सुद्धा नाही. शीतल, चुकलं माझं, फिरून नाही यायचे तुझ्या लेकरापाशी मी. मला एकदा लेकरू बाळ आहे, तुझ्या लेकराला काही झालं तर मी काय करू? मला आधी आधी तू असं सांगायचं ना का वांझोट्या बाया लेकरापाशी येत नाही, मी कधीच आले नसते का शीतल. मला माफ कर. देवा, हे देवा, किती कसोटी लावली रे माझी. देवा, मला एखादं लेकरू बाळ दे रे देवा. कोणी मला लेकरांना सुद्धा हात लावून देत नाही रे. मी एवढी अपशकुनी आहे का? हे माझ्या हातचं आहे का देवा? मला एखादं लेकरू बाळ दे. मला लय ऐकावं लागत रे लेकरामुळे, मला एखादं तरी दे, पोरगी का होईना पण दे रे देवा दे. तर मित्रांनो, तुम्ही सांगा, ज्या बाईला लेकरं नाही त्या लेकरं होत नाही, त्या खरंच एवढ्या अपशकुनी असतात का? तुम्ही सांगा आता कॉमेंटमध्ये. <laughs> नक्की मला कॉमेंट करून सांगा.